मित्रांनो, अखेर राकेशचं खरं सत्य नक्की राकेश आहे की राजेश आहे आता अंजली समोर आलेलं आहे. मित्रांनो, इतका नीच राकेश, त्याने अर्णवचं चेकबुक त्याच्या खोलीमध्ये लपवलेलं असतं, परंतु ईश्वरी ते चेकबुक त्याच्या खोलीमध्ये सापडवते, तिला ते सापडतं, परंतु हा राकेश मात्र दारातच उभा राहतो आणि घरात कोणीच नसतं. त्यामुळे आता ईश्वरी पुरती घाबरून गेलेली असते, कारण हा नीच राकेश काय करेल याचा काही सांगताच येणार नाही. शेवटी ईश्वरी मुलगी, तिची ताकद कमीच असणार ना. आता हा राकेश तिच्याकडून ओरबाडून लुबाडून ते घेत आहेत चेकबुक, पण ईश्वरी द्यायला काही तयारच नाहीये. त्यामुळे दोघांमध्ये इतकी झटापटी चाललेली आहे, आता काय म्हणजे ना सांगताच येत नाहीये. बिचारी ईश्वरी खाली पडलेली आहे. हा इतका नीच आहे की तिचा पाय धरून खेचत आहे तिने चेकबुक द्यावं म्हणून, कारण त्याला चा चेकबुकची खूप गरज आहे. त्याने ऑलरेडी खूप घोटाळे केलेले आहेत आणि आता चेकबुक लपवून ते आणखीन घोटाळे करत आहे. परंतु आता त्याचं नाव समोर आलेलं आहे. परंतु यार त्या अर्णव आणि ईश्वरीचा एवढा नाईलाज आहे की ते अंजलीला तोंडाने सांगू शकत नाही, परंतु आता अंजली समोर ते दृश्य स्पष्ट दिसणार आहे. आता इकडे हा राकेश, नीच राकेश त्या ईश्वरीच्या मागे धावत आहे, पळत आहे, तिला खाली खेचत आहे, तिला पाडत आहे. ईश्वरी ही स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळत आहे. आणि आता हे सगळं अर्णवला कळल्यामुळे अर्णव सुद्धा आता रपाट गाडी घेऊन घरी आलेला आहे. आणि आता घरी आल्याच्या नंतर समोर दृश्य पाहतो तर काय, राकेशने त्याच्या ईश्वरीचा गळा आवळलेला आहे. आता रा अर्णव पटकन येतो आणि त्या राकेशला बाजूला करतो आणि आता दोघांमध्ये फाईट सुरू होते. आता राकेश अर्णवला मारतो, अर्णव राकेशला मारतो, पण आता अर्णव बायकोला वाचवण्यासाठी आता अर्णवची ताकद थोडी जास्तच लावणार ना, त्यामुळे आता अर्णव राकेशला मारत असतो. आणि तेवढ्यात आता इकडे अंजली ते अंजली आणि आजी देवाला गेलेल्या असतात, तर त्या सुद्धा घरी येतात आणि आता समोर दृश्य बघतात तर काय, चक्क राकेश च्या अंगावर अर्णव बसलेला आहे आणि अर्णव राकेशला मारत आहे, ईश्वरी बाजूला आहे. आणि आता बापरे, अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे की देवा हे काय बघते मी, काय दृश्य आहे. आता बापरे, आता राकेश ह्या अंजलीला पाहून राकेश आता एवढा भोळा बनलेला आहे ना प्रचंड, बापरे डोळ्यातून अश्रू गाळत आहे आणि बोलत आहे की अगं अंजली, अहो आजी बघा ना, बघा घर जावायची काय इज्जत ठेवली हो या अर्णवने, तुमच्या चिंटूने, बघा बघा काय काय करतोय माझ्यासोबत, माझ्या तो डाऊट घेतोय की मी मी बँकेचा घोटाळा केला आणि म्हणून बघा तो कसा मला मारतोय. तेव्हा आता अंजली अर्णवला बोलत आहे की अर्णव अरे चिंटू काय रे, हे तुझ्याकडून अजिबात अपेक्षित नव्हतं. माझा नवरा मला देवासारखा आहे, मी त्याच्यावर किती प्रेम करते तुला माहीत नाही का? ते माझी किती काळजी घेतात, मला किती जीव लावतात. माझ्यासारख्या मुलीबरोबर संसार कुणीच केला नसता पण त्यांनी केला, मला सांभाळून घेतात आणि तू त्यांच्या जीवावर उठला. चिंटू, मला हे तुझ्याकडून बिलकुल अपेक्षित नव्हतं. बिचारा अर्णव माफी मागतो, सगळं काही करतो, परंतु अंजलीचा विश्वास एकदा गमावला तर गमावलाच ना. आता राकब काय बोलतात ना, अर्णवचा पार आता इतका रागाचा पारा चढलेला आहे. तो ईश्वरीला सांगत आहे की अगं त्या त्या मूर्ख राकेशमुळे माझ्या बहिणीचा आणि माझ्यामध्ये गैरसमज निर्माण झाला, आता मी काय करू. तेव्हा आता ईश्वरी आता मनावरच घेणार आहे आणि ईश्वरीच्या डोक्यात आता प्लॅन येत आहे, ती आता ठरवणारच आहे, काही झालं तर या बहीण भावांना मी एकत्र आणणारच. आता मित्रांनो, खरंच ईश्वरी राकेशचं सत्य अंजलीसमोर आणून ते अर्णव आणि अंजलीला एकत्र आणू शकेल का? काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.